आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के, जाणून घ्या संपूर्ण माहिती तीस मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. तुम्ही जर कर्मचारी असाल तर आजची आज बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर तुम मित्रांनो, एक बातमी समोर येत आहे की कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के करण्यात येईल. ज जर असे झाले तर कर्मचाऱ्यांसाठी दहा हजार चारशे चाळीस रुपये मिळतील. केंद्र सरकारकडून महागाई भत्ता हा वर्षातून दोन वेळेस वाढवला जातो. हा भत्ता जानेवारी आणि जुलैमध्ये वाढवला जातो. हा भत्ता मागील सहा महिन्याच्या अनुसरून असतो. हे आकडे महिन्याच्या शेवटी जाहीर केले जातात. जानेवारीमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता डी ए अरियर हा दोन टक्के वाढवला गेला आहे. हा भत्ता डी ए वाढून आता पंचावन्न टक्के इतका झाला आहे. पुढील भत्ता हा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये वाढेल. हा भत्ता मागील सहा महिन्याच्या आधारे असेल. डी आहे जुलै दोन हजार पंचवीस. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तीन टक्के वाढेल महागाई भत्ता. पुढील भत्ता जानेवारी ते जूनच्या आधारे दिला जाईल. तीन महिन्याचे आकडे समोर आले आहेत. त्यामध्ये जानेवारीमध्ये एक एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन होता, जी जी आता तो आता फेब्रुवारीमध्ये झिरो पॉईंट चारने खाली पडून एकशे बेचाळीस पॉईंट आठवर आला आहे. परत मार्चमध्ये हा आकडा वाढून एकशे त्रेचाळीस पॉईंट झिरो वर पोहोचला आहे, ज्यामुळे आता डी ए स्कोअर सत्तावन्न पॉईंट झिरो सहा झाला आहे. एप्रिल, मे आणि जून आकडे समोर आल्यानंतर जुलैमध्ये वाढणार जो महागाई भत्ता आहे त्याचा शेवटचा दर जाहीर केला जाईल. जर का येणाऱ्या तीन महिन्यामध्ये ए I C P आयच्या आकड्यामध्ये वाढ दिसली आणि डी ए अठ्ठावन्न टक्केच्या पुढे पोहोचला तर मग आपण तीन टक्केची आशा लावू शकता. आणि जर हा आकड्यामध्ये वाढ कमी झाली तर मग जानेवारीसारखाच डी ए दोन टक्के वाढू शकतो. आता वाढणारा डी हा सत्तावन्न किंवा अठ्ठावन्न होईल असा अंदाज ला लावण्यात येत आहे. पण आणखीन काही सरकारने स्पष्ट केले आहे नाही. आपण जर उदाहरणार्थ पाहिला तर जर एका कोणत्या कर्मचाऱ्यांचा बेसिक हा अठरा हजार रुपये असेल तर महागाई भत्ता सत्तावन्न मिळाला टक्के मिळाला तर त्या कर्मचाऱ्याला दहा हजार दोनशे साठ रुपये मिळतील आणि अठ्ठावन्न टक्के डी ए वाढला तर त्याला दहा हजार चारशे चाळीस रुपये मिळतील.